ए मगू किती वेळ झाला ग ते पण पिताय संपव बरं पटापटा.
अगं मला ना एका ढुंबू मामानी ना सांगितलं होतं की आंबट गोष्टी खाऊ नका. मी जेव्हा ना लहान होते ना
काय आंबट गोष्टीने काय होतंय?
पित्त होऊन ना तुम्हाला शी येते असं म्हणलं होतं.
हं.
कोणता कोणता मामा आहे? मी कोणत्या मामा फिमाकडे तुला नेलं नव्हतं.
अगं तुम्हाला ती स्टोरी सांगावं लागेल. मी जेव्हा चि- पिश तुझ्या पोटामध्ये पिशवीचं बाळ होतं ना तेव्हाच माझ्या पिशवीच्या बाहेर एक डॉक्टर होत डॉक्टरचं हॉस्पिटल होतं.
हम्म.
माझ्या अ, ते पिशवीमधून ना ते निघतच नव्हतं. तर माझ्याकडे ना अशी एक कात्री होती त्याच्याने मी त्या पिशवीला कापलं. आणि जेव्हा तुला दिसलं होतं ना मी पोटातून बाहेर निघल्यावर पिशवी फाटलेली.
हा हा.
तसंच मग ना मी त्या पिशवीला फाडून गेली हॉस्पिटलमध्ये आणि म्हणलं यार डॉक्टर ढुंबू अ, अ, ढुंपे मामा मला ना अ, आंबट गोष्टी खाऊन ना पित्त होऊन ना शी यायली आहे.
तेवढं तेवढं जन्मल्या जन्मल्या.
हा
ओई हो काही.
पोटातच बोलायला लागली होती का?
हा
आंबट गोष्टी आईनं खालते काय की वाटते पोटात असताना.
आणि मग मग त्यांनी म्हणलं मग तुम्ही जास्त आंबट गोष्टी खाऊ नका
ते तेव्हा म्हटलं होतं आता पिऊन टाका पण खूप छान असतंय.
हम्म, बाप्पा अजून प्रेशर आणतो तुम्ही मला मग
कसलं प्रेशर?
अच्छा पित्तानंतरचा प्रेशर का?
कसलं प्रेशर? कसलं?
पित्तानंतरच का?
असलं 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 प्रेशर.
ठीक आहे.
हा.